मित्रांनो, SRTचे जनक चंद्रशेखर सरांनी जे म्हटलं होतं झेबू ही मशीन, ती आता तुम्हाला इथं हैदराबादला बघायला मिळेल. कारण SRT पद्धतीमध्ये त्यांनी भरपूर प्रयोग केले आणि त्यांनी सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की झेबू नावाची मशीन हैदराबादला बनवण्यात आलेली आहे. ते बघण्यासाठी आपण हैदराबादला सुद्धा आलो आहे आणि ते तुम्हाला आता प्रत्यक्षित बघायला मिळेल. झेबू नावाच्या मशीननी SRT पद्धतीमध्ये काय काय होणार आहे, काय बचत होणार आहे आणि कशा प्रकारे झेबू मशीन काम करणार आहे याविषयीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, जबरदस्त अशी माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल.
आपण जे शेतकरी शेतीचं काम सुरू करतो ना, सगळ्यात पहिल्यांदा जे काय काम करतो तर जमीन नांगरतो, ती वखरतो, ती रोट्या मारतो आणि जमिनीची मशागत करून जमीन आपण तयार करतो. तर असं हे सगळं जे काम आहे की शेती करण्यासाठी, अन्न निर्मिती करण्यासाठी आपल्याला जे परत परत जमीन नांगरावी लागते, कुळवावी लागते, ते न करता त्याच्यावर कायमस्वरूपी गादी वाफे तयार करायचे आणि त्याच्यावर एका मागोमाग एक वेगवेगळी पिकं वर्षभर पेरत राहायची किंवा टोकायची. हे करत असताना आपल्या डोक्यामध्ये नक्की विचार जो येतो की तणांचा काय, तणांचा बंदोबस्त कसा, तर तणांचा बंदोबस्त पेक्षा तणांचं नियोजन हे तणनाशकांच्या साहाय्याने करायचं. आणि अशा प्रकारे जमीन परत परत न नांगरता विविध पिकं एका मागोमाग एक वेगवेगळी पिकं, तीच ती पिकं माग घ्यायची नाहीत आणि तणनाशकांचा वापर करून तणांचं नियोजन करणं म्हणजे SRT.
बर, मला सांगा, बेड
SRT ही शून्य मशागत शेती तंत्र आहे. ह्या SRT तंत्राचा सगळ्यात महत्वाचा स्वीकार आज हजारो शेतकरी का करतायत? कारण त्यांचं पीक जास्त यायला लागलं, त्यांचं उत्पादन वाढलं, त्यांचा खर्च निम्मा किंवा त्यापेक्षा कमी झाला आणि त्यांना रोग राई ह्याचा त्रास कमी झाला. त्यांच्या शेतामध्ये त्यांची जमीन जी आहे, भूमाता, ती सशक्त व्हायला लागली. या सगळ्यासाठी SRT म्हणजे ते गादी वाफे असणं अत्यंत आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की ही जमिनीची सुपीकता कशामुळे वाढते, कोण करतं हे काम? तर जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्या जमिनीमधले सूक्ष्म जंतू हे काम करत असतात. सूक्ष्म जंतू ते कोणत्या प्रकारचे पाहिजेत? दोन प्रकारचे जंतू असतात. एक प्रकारचा गट जो आहे ते आपल्याला खूप जास्त मदत करतो आणि दुसऱ्या प्रकारचा गट आहे तो आपल्याला त्रास देत असतो. त्याचे एकच छोटस विभागणी होते की जे सूक्ष्म जंतू आपल्याला मदत करत असतात त्या सूक्ष्म जंतूंची दोन गरजा आहेत. एक म्हणजे जमिनीमध्ये पुरेसा सेंद्रिय पदार्थ खाण्यासाठी, कुजणारे पदार्थ, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे प्राणवायूचं प्रमाण पाहिजे, प्राणवायू पाहिजे.
हो.
आता हा प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन, म्हणजे त्या जंतूंना म्हणतात एरोबिक मायक्रोफ्लोरा.
येस.
सो हे जे एरोबिक मायक्रोफ्लोरा आहेत, हे जे प्राणवायू गरज असलेले त्याच्यावर जगणारे जे मायक्रोफ्लोरा आहेत ते गादी वाफ्यामध्ये, ज्यामुळे तो जमिनीच्या उंचीमध्ये म्हणजे गादी वाफा आणि त्याच्या बाजूला नाली याच्यामधला जो फरक आहे त्या फरकामुळे वरती पडलेलं पाणी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी याच्या वजनामुळे ते जे पाणी आहे ते बाजूला निचरा होतो पटकन आणि ह्या गादीमध्ये, गादी वाफ्यामध्ये भरपूर प्राणवायू राहतो, खेळता राहतो.
हा. हा. Yes sir.
प्राणवायू किती कठीण आहे मिळवणं, किती पैसे द्यायला लागतात.
हो. हम्म हम्म.
शेतकऱ्याला प्राणवायू मिळवण्यासाठी लायसन्स घ्यावं लागतं का, काय विजेचं बिल त्याला बिल द्यावं लागतं का?
नाही. नाही.
फुकट आहे. सो प्राणवायू मिळण्यासाठी गादी वाफा पाहिजे. प्राणवायू असेल तर सूक्ष्म जंतू जे आपल्याला मदत करणारे ते विपुल प्रमाणात येतात, म्हणून गादी वाफा पाहिजे.
बर. काय?
गादी वाफा जो आहे त्याचं SRT तंत्रामध्ये आम्ही एक प्रोटोकॉल म्हणजे त्याचं एक संपूर्ण यंत्रणा त्याची तयार केलेली आहे.
हम्म.
हा SRT protocol जो आहे तो असं सांगतो की सेंटर टू सेंटर गादी वाफ्याचं जे गादी वाफा करण्यासाठी जे गादी वाफ्याचं अवजार चालवायचं ते 136 सेंटीमीटरवर चालवायचं.
हा. हम्म. हम्म.
136 सेंटीमीटरवर दोन नाल्या येतात, त्या नाल्यांचे जे रुंदी आहे ते 36 सेंटीमीटर राहते.
हा. हम्म.
म्हणजे वरचा जो गादी वाफ्याचा माथा आहे जो शेतकऱ्याच्या उपयोगाचा असणार आहे, जो वरंबा जो गादी असणार आहे ती बरोबर 100 सेंटीमीटरची असली पाहिजे.
हम्म. वरंबा. येस. बर.
ही मापं जी दिली आहे ती अशासाठी बदलायची नाही, कारण आता आम्ही जे पुढचं संशोधन येत आहे त्याच्यामध्ये एक असं यंत्र आम्ही आणतोय, त्याचं नाव आहे झेबू, SRT झेबू.
हम्म. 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 हा.
हा SRT झेबू बॅटरीवर चालणारं यंत्र आहे आणि साधारण 10-15 एकर शेतकऱ्याला तो सहज परवडणारं यंत्र आहे.
हम्म.
एकच यंत्र टोकणणी, फवारणी, कापणी, मळणी, वाहतूक अशी सगळी कामं करणार आहे आणि फार सुंदर यंत्र आहे, त्याला सबसिडी मिळणार आहे.
हम्म. हम्म.
आणि ते यंत्र आम्ही आता हैदराबादच्या एका मोठ्या शास्त्रज्ञाबरोबर तयार केलंय. हे यंत्र जर चालायचं असेल तुमच्या शेतामध्ये, SRTच्या शेतामध्ये, तर ही जी मापं आहेत ती बदलू नका, कारण जगामध्ये असं दुसरं कोणी नाही.
हम्म. बर.
मी फार चीनमध्ये गेलो, व्हिएतनाममध्ये गेलो, थायलंडमध्ये, अमेरिकेत, भारतातल्या सगळ्या कंपन्या पालथ्या घातल्या, कोणीही आपल्यासाठी यंत्र तयार करायला तयार नाही.
हो.
पण हे जे इंडियन नेव्ही मधले रिटायर झालेले एक शास्त्रज्ञ, त्यांनी आपल्यासाठी यंत्र तयार ऑलमोस्ट झालंय. एक वर्षाच्या आत ते तुमच्या बुलढाण्यामध्ये येईल.
ते यंत्राची किंमत काय असणार आणि ते शेतकऱ्यांना?
ते यंत्र शेतकऱ्यांना नक्की DBT मध्ये मिळणार. त्या यंत्राची सगळं म्हणजे त्याला लागणारे 5-6 वेगवेगळे जे अवजार आहेत त्या सगळ्या सकट त्या यंत्राची किंमत साधारण 5-6 लाख रुपये असेल.
हम्म. बरोबर. उत्पादनामध्ये घट येईल, त्याच्यावर काय उत्तर आहे?
असं आहे की मला ह्याचं जास्त चांगलं खरं तर उदाहरण मी शोधतोय, परंतु माणसाचं शरीर जसं आहे की ज्याच्यामध्ये आपण घालत असतो, काहीचं उत्सर्जन होत असतं, ते उत्सर्जनाचे वेगवेगळे मार्ग असतात, वेळा असतात, त्याचे काळ असतात आणि ते जर नाही बरोबर झालं तर आपल्याला अडचण निर्माण होते.
हा हा. हम्म. हा. हो. हम्म.
तर ही सिस्टीम जी आहे ही सिस्टीम व्यवस्थित चालायला पाहिजे.
हम्म.
तशीच ती भूमातेची सिस्टीम आहे.
हम्म.
ही भूमातेची सिस्टीम ज्याच्यामध्ये रेसिड्यू येणं, ते थांबणं आणि त्याच्यामध्ये त्याच्यापासून ते सगळं जर का व्यवस्थित केलं तर ते जे होताना दिसतंय, म्हणजे विज्ञान पण तेच सांगतं.
हम्म.
शिवाय आता saguna बागेमध्ये आम्ही जे तंत्र आहे ज्याच्यामध्ये आम्ही रेसिड्यू परत शिल्लक ठेवतो, त्याला आता 13 वर्ष झाली.
हम्म.
किमान आपल्याकडे 100 एक शेतकरी असे निघतील की जे 5-6 वर्षापेक्षा जास्त त्यांनी हे अशा पद्धतीने वापरलेलं आहे. हजारो शेतकरी म्हणजे 10-15 हजार शेतकरी आहेत की ज्यांनी गेल्या 1-2-3 वर्षामध्ये हे तंत्र वापर, कोणीही हा प्रश्न आम्हाला येतोय असं सांगत नाहीये.
हम्म. हम्म.
मग हे तर सत्य आहे, हे तर समोर आलेलं आहे की घडलेली गोष्ट आहे.
हम्म.
आणि दुसरं असं आहे की रेसिड्यू किती प्रमाणात ठेवायचे, कोणते ठेवायचे, कसे ठेवायचे आणि ते रेसिड्यू तिथे जागेला कुजायला पाहिजेत, नुसते तिथे राहून नाही चालणार. याची कुजण्याची प्रक्रिया ही सुरू झाली पाहिजे आणि ही सगळी प्रक्रिया होण्यासाठी त्याचा एक प्रोटोकॉल आम्ही तयार केलेला आहे. तो प्रोटोकॉल आपल्याला फॉलो करायला पाहिजे. तसं जर झालं तर आपल्याला त्रास देणाऱ्या बुरशा किंवा जे आहेत ते येणार नाहीत.
हा हा.
आणि जसं वडीलधारे मंडळी म्हणतात त्यांचं बरोबर आहे, ते आपण जर का अर्धवट इकडे तिकडे काहीतरी केलं तर अडचणी निर्माण होतात.
याच्यामध्ये मी पण या क्षेत्रात आहे, तर त्याचा आन्सर मला असं सुचलेलं, मित्र बुरशा गेल्या, पण मला असं वाटतं की आपण SRT चे जे बेड आहेत त्याच्या माध्यमातून आपल्या मित्रबुरशा मोठ्या प्रमाणात वाढतायत आणि त्याच्यामुळं रोग लागत नसावा. मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की
अगदी बरोबर आहे तुमचा जो विचार आहे तो अगदी बरोबर आहे.
हा, पुढचा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता की जमीन नांगरायची नाही, जमीन फोडायची नाही, शॉर्ट मध्ये त्याचं उत्तर द्या, का नाही फोडायची?
बिलकुल नाही. जमीन नांगरणं हा आपल्या भूमातेवर असलेला अत्याचार आहे.
येस.
त्यातलं विज्ञान असं आहे की आपल्या जमिनीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त मदत कोण जर करत असेल चांगलं पीक येण्यासाठी, रोगरहित राहण्यासाठी, अडचणी आल्या म्हणजे समजा मध्येच पाऊस गेला एक एक महिना किंवा अति पाऊस आला तर हे जे हवामान बदलाचे जे परिणाम ह्याच्यामध्ये मदत करण्यासाठी आपल्याला जे सगळ्यात शेतकऱ्याला मदत जे कोण करतं ते आपल्याला माहितीच नाही, ते अदृश्य आहेत, ते सूक्ष्मजीव आहेत.
बरोबर.
हे जे सूक्ष्मजीव आहेत ते कसे पाहिजेत तर त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात पाहिजे.
हम्म हम्म.
आज आपल्या ज्या खराब झालेल्या जमिनी आहेत त्यांची सूक्ष्मजीवांची संख्या जी आहे ती 10 वर 9 0 इतकी आहे. ती असायला पाहिजे 10 वर 12 15 0. पण SRTचे शेतकऱ्यांची जमीन आता जेव्हा तपासली तेव्हा असं लक्षात आलं की 10 वर 18 0 इतकी ती संख्या वाढली.
बरोबर.
परत ती जी सूक्ष्म जंतूंची संख्या आहे ती एकाच प्रकारची पाहिजे का, नुसतं सुडोमोनास किंवा रायझोबियम किंवा ट्रायकोडर्मा असं नाही, ते त्याचं विविधता पाहिजे.
बरोबर.
ती विविधता किती पाहिजे तर जगातले जे सगळ्यात जास्तीत जास्त मोठे सूक्ष्म जमिनीचे म्हणजे सॉइल सायंटिस्ट आहेत, सॉइल मायक्रोबायोलॉजिस्ट, त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला माणसाला जे माहिती आहे ते 2% पण नाही, म्हणजे 98% अननोन आहे की एवढ्या सूक्ष्म जाती म्हणजे त्याची विविधता पाहिजे. सगुणा बागेतला जो अनुभव आहे तो सगुणा बागेमध्ये आता ती जैवविविधता आहे ती प्रचंड प्रमाणात वाढली आहे. ती इतकी वाढली आहे की सगुणा बागेत आलेला माणूस म्हणतो अरे इथे आम्हाला फार छान वाटतंय. आम्ही जेव्हा त्याच्यावर खोल अभ्यास केला गेली 2-3 वर्ष तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ही सगुणा बागेत गेली 15 वर्ष आम्ही नांगरलं नाही, काही पेटवलेलं नाही, त्यामुळे तिथली ऑर्गॅनिक कार्बन वाढलाय. ऑर्गॅनिक कार्बन वाढला तो कसा, तर विविध प्रकारचे तण, विविध प्रत्येक तण प्रत्येक वनस्पतीचा आपलं आपलं स्वतःच सूक्ष्म जंतूंचा एक गट असतो. मग अशा प्रत्येकाचे वेगवेगळे गट मिळून जेव्हा जैवविविधता वाढते त्यावेळेला ही जमीन आपली रिच होते, म्हणजे श्रीमंत होते.
बरोबर.
ही जमीन श्रीमंत होण्यासाठी विविध प्रकारचे सूक्ष्म जंतू पाहिजेत, ते या पद्धतीमध्ये येतात आणि ते ह्या पद्धतीमध्ये आले तर त्या सूक्ष्म जंतूंसाठी जमीन एकदा नांगरणं म्हणजे त्यांच्यासाठी मोठा धरणीकंप, एक मोठा वणवा आणि एक मोठा म्हणजे एक मोठा धरणीकंप, एक मोठा वणवा आणि एक मोठा महापूर, इतके 3 गोष्टींचा आघात त्या सूक्ष्म जंतूंवर आपण जर करणार तर ते सगळं एका नांगरणीने होतं.
बरोबर.
म्हणजे जे मला मदत, उदाहरणार्थ आज मी इथे तुम्हाला काहीतरी माझा अनुभव सांगायला आलो आणि इथे माझं स्वागत अगदी माझं ओवाळून वगैरे स्वागत केलं, त्याच्याऐवजी आजूबाजूच्या लोकांनी जर मला दगड मारले असते तर काय झालं असतं?
बरोबर.
तर ते जे करतो तेच आपण एका नांगरणीने करतो.
बरं. त्याच्यामध्ये रासायनिक आणि सेंद्रिय अशा दोन पद्धती सध्या शेतकरी वापरतात. तर रासायनिक आणि सेंद्रिय अशा दोन्ही पद्धतीने आपण SRT करू शकतो का, आणि कुठली चांगली पद्धत आहे त्याच्यापैकी?
रासायनिक आणि सेंद्रिय ह्या पद्धती बोलल्या जातात आणि त्याप्रमाणे काही लोक म्हणतात की आम्ही हे करतोय म्हणून. असं आहे की रसायन काही वाईट नाहीये, ते रसायन जर आपण अतिरेक केला किंवा चुकीच्या पद्धतीने वापरलं तर प्रश्न निर्माण होतात.
हा.
म्हणजे उदाहरणार्थ मीठ, खाण्याचं मीठ, आपण आपल्या जेवणामध्ये मीठ खातो, त्याचा डोस, त्याचं मेथड आणि त्याचं टाइम हे महत्वाचं आहे.
हो.
तसंच आपण जर का डोस, टाइम आणि मेथड हे जर का आपल्या जमिनीमध्ये वापरायच्या रसायनांच्या बाबत जर केलं तर आपल्याला त्याच्यापासून अपाय बिलकुल काही नाही, उलट फायदा आहे आणि फायदाच फायदा आहे. तर ही जी गोष्ट आहे, आपल्याला जर ते मिळवायचं असेल तर रसायनाच्या विषयी बिलकुल चिंता बाळगायचं कारण नाही. आणि आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म जंतू आणि गांडूळ आले की कोणत्याही जगातल्या टेस्ट केल्यावर, म्हणजे मी हे पाहिलेलं आहे, एकेका सॅम्पलचे 15-15 हजार रुपये दिल्यानंतर, 20-20 हजार रुपये दिल्यानंतर सुद्धा काहीही ऑब्जेक्शनेबल आपल्या जमिनीमध्ये, आपल्या वस्तूमध्ये, द्राक्षामध्ये, भाजीमध्ये, तांदूळामध्ये सापडत नाही. हे तेव्हाच होतं जेव्हा आपल्या जमिनीमध्ये विपुल प्रमाणात गांडूळ आणि सूक्ष्म जंतू येतात.
मला थोडक्यात सांगा, आता सध्या SRT कोणकोणत्या पिकांमध्ये सुरू आहे?
SRT सध्या महाराष्ट्रामधल्या किमान 30 जिल्ह्यामध्ये, म्हणजे 8ही ॲग्रोक्लायमॅटिक झोनमध्ये किमान 20 ते 25 वेगवेगळ्या पिकांमध्ये SRT तंत्र वापरलं जात आहे. त्यातली मुख्य ठोकळ जी आहेत ती सगळ्या प्रकारची तृणधान्य, नंतर मिलेट्स, नंतर सगळ्या प्रकारची कडधान्य, कापूस, भुईमूग, कांदा अशा वेगवेगळ्या भाजीपाला, पालेभाज्या, ही आपली फळवर्गीय कलिंगड, टरबूज किंवा फळबागा याच्या सगळ्यामध्ये SRTचं हे तंत्र वापरलं जात आहे.
एक कमेंट्स असे होते की गव्हाचं काडे लवकर कुजत नाही, अशा वेळेस काय करावं?
गव्हाचं काडं कुजत नाही त्याची अडचण काहीच नाही आहे. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये मी म्हणेन किमान 100-200 शेतकरी असे आहेत की भातानंतर किंवा त्यांच्या खरीपातल्या दुसऱ्या पिकानंतर गव्हाचं पीक घेत आहेत. गव्हाची आता सध्या ते मळणी तर बाहेर करतायत, त्यामुळे काडं तिथे शेतामध्ये फार राहत नाही, पण जे त्याच्या खाली मुळं आणि त्याला धरून एक साधारण 2-3 इंचाचं जे काड राहतं ते राहिलं तर चांगलंच आहे. जे लवकर कुजत नाही जमिनी ते सगळ्यात चांगलं असं प्रतापदादा चिपळूणकर जे ज्यांना मी म्हणतो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे ज्ञानेश्वर, ते सांगतात जे लवकर कुजत नाही ते जास्त चांगलं.
हो.
तर जर गव्हाचं काडं कुजत नसेल तर आम्हाला पाहिजे ते काडं.
बर, त्याच्यानंतर फळबाग आणि SRT याबद्दल तुमचं काय मत आहे?
फळबागा आणि SRT मध्ये SRT अत्यंत कामाची आहे. त्याच्यामध्ये फळबागांच्या मध्ये असं दिसून आलं की फळांची तकाकी वाढली, त्याच्यातलं शुगर म्हणजे गोडवा वाढला, त्याच्यावरचे वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे कीड आणि रोगा कमी झाल्या, त्याचं उत्पादन निश्चित वाढलं आणि खर्च कमी झाला, त्याची गॅरंटी देता यायला लागली. फळ शेतकऱ्याला आपल्या फळाच्या पिकाची गॅरंटी म्हणजे क्वांटिटी वाईज आणि क्वालिटी वाईज अशा दोन्ही प्रकारची गॅरंटी हा आता फळबागेचा शेतकरी देऊ शकतो.
त्याच्यामध्ये SRTच्या आधी आणि SRTच्या नंतर मातीमध्ये नेमके काय बदल दिसतात, अगदी थोडक्यात सांगा.
SRT केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं मातीत सेंद्रिय कर्ब वाढतो. सेंद्रिय कर्ब वाढला की पाणी धारण करण्याची क्षमता वाढते, पाणी ड्रेनेज निचरा होण्याची क्षमता वाढते, उत्पादकता वाढते आणि फार महत्वाचं म्हणजे मातीची बल्क डेन्सिटी कमी होते. म्हणजे माती ही खतासारखी, शेणखतासारखी किंवा कंपोस्ट खतासारखी तयार होते आणि सगळ्या प्रकारचे रोग, किडी या सगळ्या कमी होतात, उत्पादकता वाढते.
बर. त्याच्यानंतर SRT ने जे आपण तूर करतो, आता मगाशी आपलं बोलणं झालं ते जे खुंटा आहेत तर त्या खुंटाला आपण राऊंड अप मारल्यानंतर कधी कधी मुळं खोल झालेल्या असतात, मग त्याला परत पालव्या फुटतात. मग अशा ह्याच्यात काय करावं? कारण की नेक्स्ट पीक जर त्याच्यामध्ये लावलं तर त्याच्यावर तर आपण राऊंड अप मारू शकत नाही आणि दुसरीकडे आपण म्हणतो निंदायचं नाही, खुरपायचं नाही, तर मग त्यावेळेस आपल्याला काय करता येईल?
असं आहे की ग्लायफोसेट हे जे तणनाशक आहे हे फक्त पानांमधूनच ऍब्सॉर्ब होतं. आता उदाहरणार्थ तूर काढून घेतली आणि तुरीचे फक्त बारीक खुंट ठेवून त्याच्यावर ग्लायफोसेट मारलं तर उपयोग शून्य आहे, त्याच्यावर काहीच होणार नाही. म्हणून मी असं म्हणतो, आता मला तूर हे आमचं पीक नाही, म्हणजे ज्याच्यावर शेंगा आहेत तेवढा भाग काढून घ्यायचा, काही पानं त्या झाडावर शिल्लक राहतील, निदान एक 5-10% पानं शिल्लक राहतील, तेवढी शिल्लक ठेवून त्याच्यावर ग्लायफोसेट जर मारलं आणि नंतर बाकीचा खुंट जर तोडला तर ती तूर परत फुटणार नाही असं मला वाटतं.
हो. बर. हलकी चोपण निसर्गाच्या पाण्यावर येणाऱ्या जमिनीमध्ये आपण SRT करू शकतो का?
100% करू शकतो.
बर.
किंबहुना SRT हेच त्याला उत्तर आहे.
बर. त्याच्यानंतर धान पिकामध्ये SRT होती?
धान पिकामध्ये, धान पिकामध्येच SRTचा जन्म झाला आणि आज हजारो शेतकरी धान पिकामध्ये आनंदी आहेत. किंबहुना थायलंड, चीन, व्हिएतनाम आणि लाओस या सगळ्या देशांमध्ये धान, बांगलादेश या सगळ्या देशांमध्ये धानामध्ये SRTचा आता लवकरच उपयोग व्हायला सुरुवात होईल.
उत्पादनामध्ये तुम्हाला काय वाढ दिसली पहिल्यापेक्षा आतापेक्षा, आणि एकंदर SRT भोवती फिरणारा अर्थकारण मला सांगा थोडक्यात.
100% उत्पादन हे किमान 30% पासून ते 100% पर्यंत, म्हणजे दुपटी तिपटीमध्ये उत्पादन वाढतं. खर्च 100% निश्चित कमी होतो, तो निम्मा होतो, निम्म्यापेक्षाही कमी होतो. खर्च वाचणं आणि उत्पादकता वाढणं या दोनही गोष्टी होतात. आणि असं जर झालं तर आज जे आपण ऐकतो की आत्महत्या करतात शेतकरी, तो तिथे तो त्याचं आर्थिक गणित फसला जातो. म्हणजे तो 5 एकर मध्ये काय सोयाबीन पेरलं ते उगवलंच नाही, किंवा काहीतरी उगवलं पण ते बारीकच राहिलं, किंवा त्याला पुरेशा शेंगा आल्या नाही त्याचं, किंवा आणखीन काही घडलं आणि त्याचं पीक सगळं त्या अवकाळी पावसाने मरून गेलं, तर त्याला आत्महत्या एकदम विचार यायला लागतात, कारण तो भयंकर फसलेला असतो. SRTचा शेतकरी अशा प्रकारच्या आर्थिक फसल्यामुळे कधीच आत्महत्याचा विचार करणार नाही. याचं कारण असं, कारण खर्च आम्ही जिथे 100 रुपये व्हायला पाहिजे तिथे 20 रुपये आम्ही खर्च केलेला असतो. आणि दुसरं असं आहे की समजा काही कारणाने ते पीक फसलं तर आम्ही ताबडतोब त्याच्या ग्लायफोसेट म्हणून लगेच एक तासात दुसरं पीक घेऊ शकतो, म्हणजे लावायची तयारी करू शकतो.
दुसरं पीक.
आणि अशा घडलेल्या आहेत गोष्टी.
एक हा.
तेव्हा या आर्थिक अडचणीमध्ये SRTचा शेतकरी कधीही, किंबहुना SRT हे एक प्रकारचं इन्शुरन्स आहे शेतकऱ्याला.
त्याच्यामध्ये समजा आता मका काढली आपण, मका आपण तीन पिकं कधी कधी मकाचे शेतकरी घेतात, तर मकेचं आता पीक काढलं आणि डबल त्यात मका घेता येईल का मग आपल्याला?
मक्यानंतर मका नक्की घेऊ नये. मक्यानंतर जर मकाच घ्यायचा असेल तर मी म्हणतो मक्यानंतर एखादं 20-25 दिवसाचं तणांचं पीक घ्यावं, तण वाढवावे आणि मग मका घ्यावा. म्हणजे थोडा गॅप तरी देता आला पाहिजे. म्हणजे समजा
क्रॉप रोटेशन गरजेचं आहे समजा.
बरोबर, जमिनीला भूमाता, आपल्याला भूमाता सशक्त करायची ना, हे सगळ्यात महत्वाचं ध्येय.
हो हो.
आपल्याला आपली भूमाता सशक्त आहे. भूमाता सशक्त होण्यासाठी विविधता, पिकांची विविधता, पिकांचं रोटेशन हे फार महत्वाचं आहे.
गांडूळ याच्यामध्ये आपल्याला सोडावं लागतात का आपोआपच गांडुळाची संख्या वाढते?
गांडूळ आपोआप येतात, लक्षावधी गांडूळ येतात आपोआप.
बर. त्याच्यामध्ये बेड रिपेअर कशाने करायचे मग? कारण काय होतं, कधी काही काही क्षेत्रामध्ये खूप जास्त पावसाचं प्रमाण असतं, त्याच्यामध्ये डिसमळीत होतात ते बेड. तर मग त्याच्यामध्ये बेड मेकर ट्रॅक्टर वापरला तर चालतो की बैलाच्या सहाय्याने करायचं की कसं करायचं बेड रिपेअर?
बरोबर. बेड दुरुस्ती ट्रॅक्टरच्या बेड मेकरने केलं तरी चालेल, कारण मूळ वाफे आपण ट्रॅक्टरच्या मापाप्रमाणेच ते घेतलेलं आहे.
बर.
136 सेंटीमीटर सेंटर टू सेंटर. सर्वसाधारण जो सरपंच वगैरे ट्रॅक्टर आहे तो बरोबर 136 सेंटीमीटरच्या दोन नाल्यांमधून चालतो. बेड मेकर चालेल. बैलाचा नांगर त्याला काहीतरी दोरी बांधून हे करून किंवा फळी बांधून त्यांनी बेड रिपेअर करता येतील, किंवा छोटं क्षेत्र असेल तर टिकाव आणि फावडं त्यांनी पण बेड दुरुस्त करता येते.
बरोबर. असा एक समज झाला शेतकऱ्यांमध्ये की पहिले बाबा SRT सुरुवात केली की 1-2 वर्ष उत्पादन कमी होतंय, असं काय आहे का?
बिलकुल नाही. पहिल्याच वर्षी उत्पादन वाढायला सुरुवात होते, पण ते हळूहळू खूप वाढत जातं. जी शेतकऱ्यांनी कधी त्याच्या स्वप्नामध्ये सुद्धा अपेक्षा धरलेली नाही इतकं उत्पादनामध्ये वाढ होते.
तर आपण SRT वर डिटेल व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट्स होते, डाऊट्स होते, ते आपण सरांकडनं आता क्लिअर केलेले आहेत. सरांना खूप गडबड आहे, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
कार्य तुमचं आणि आमचं दोघांचं आहे, कारण आमच्यापेक्षा तुमच्या पिढीचं मला आता काळजी लागली आहे की आपल्या ह्या पिढीला जर का आपण सशक्त जमीन नाही देऊ शकलो तर आपण फार मोठं पापामध्ये पडू.
Yes. हो हो. येस.
ते मला पापातनं मला मुक्त करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे SRT स्वीकारा आणि पुढच्या पिढ्या आपला देश, आपला राष्ट्र हे मजबूत करण्यासाठी आता आपण ऑलरेडी
चालेल, आम्ही SRT चे वारसदार व्हायला तयार आहोत.
Very good, तुम्हाला पूर्ण त्याच्या वारसाचे अधिकार देऊन टाकले.
Thank you. चालेल, thank you.